सरकारने या गंभीर घटनांची तातडीनं दखल घेतली नाही, कारण आत्तापर्यंत अनेक लोकांचे जीव गेलेत आणि एवढ्या गंभीर घटना या ठिकाणी घडायला लागल्यात. दिवसाआड जर घटना घडत असतील आणि माणसांचे जीव जाणार असतील तर यापुढं राज्यकर्त्यांना फिरणं अवघड होईल. या ठिकाणी जे लोकप्रतिनिधी म्हणून निवडून जाणार आहेत त्यांची सुद्धा ही जबाबदारी आहे. मग शेतकरी संघटना मात्र यांना रस्त्यावरती त्या ठिकाणी फिरून देणार नाही. वन खात्याचे वरिष्ठ अधिकारी असतील किंवा या ठिकाणाहून निवडून गेलेले लोकप्रतिनिधी असतील आणि खास करून जे राज्यकर्ते आहेत त्यांना शेतकरी संघटनेच्या वतीने आम्ही इशारा देतो, जर लवकरात लवकर या बिबट्याचा बंदोबस्त झाला नाही आणि त्या ठिकाणी कायद्यामध्ये दुरुस्ती होऊन जर या ठिकाणी या लोकांना या ठिकाणी जर न्याय मिळाला नाही तर मग मात्र शेतकरी संघटना रस्त्यावर पूर्ण ताकदीने उतरेल आणि या लोकप्रतिनिधींना राज्यकर्त्यांचं फिरणं अवघड या ठिकाणी केल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
जय श्रीराम. आता ते आमच्या संघटनेचेच आहेत
आम्ही सर्व शेतकरी संघटना एकत्र आहोत.
आणि ते काय म्हणतात ते बरोबर आहे. उलट तर माझं त्यांच्यापेक्षा माझं असं मत आहे की लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार, मंत्री रस्त्याने भेटला तर त्याची गच्चीच पकडायची. मी वय माझं 80, हरकत नाही, गच्चीच पकडील मंत्र्यांची, सोडणार नाही. जय श्रीराम.
आणि राज्याचे वनमंत्री सुधीर भाऊ मुनगंटीवार यांनी या घटनेचा निषेध म्हणून जाहीर राजीनामा द्यावा.
नाही, एक मिनिट, मला काय म्हणायचे, आता आपल्याकडे जो उमेदवार, समजा दोन उमेदवार उभे आहेत, आता जो निवडून येईल किंवा आता जो खासदार आहे, ह्या लोकांनी दिल्लीला डायरेक्ट मोदी सरांबरोबर कॉन्टॅक्ट करायचा हा प्रश्न का सुटत नाही? आणि यांना जर मोदी सरांबरोबर पहिल्या मिटिंगमध्ये जर कॉन्टॅक्ट करता येत नसला तर अमोल कोल्हे साहेबांना किंवा जो उमेदवार निवडून येईल त्यांना आम्ही इथं फिरून देणार नाही.
बरोबर आहे.
कारण हा प्रश्न आहे ना आमच्या जीवनामानाचा. आज जुन्नर तालुक्यात नाही, आंबेगाव तालुक्यात सुद्धा ही परिस्थिती आहे.
स्थानिक लोकप्रतिनिधीची सुद्धा सगळ्यात मोठी जबाबदारी आहे. केवळ नौटंकी करून चालणार नाही. हा विषय आता आमच्या जीवन मरणाचा प्रश्न झालेला आहे. या ठिकाणच्या शेतकऱ्याला शेती करणं अवघड झालं, इथल्या नागरिकांना बाहेर पडणं अवघड झालंय, आमच्या मुलांना शाळेत जाणं अवघड झालंय. राज्यकर्त्यांना याची थोडी तरी लाज वाटू द्या. त्यांच्याकडे माणुसकी शिल्लक आहे की नाही आम्हाला या ठिकाणी हा प्रश्न पडतोय. या ठिकाणी अजून किती लोकांचा जीव तुम्ही घेणार आहात? आणि जर तुम्ही अशा पद्धतीने वागणार असाल तर मग मात्र आम्हाला कायदा हातात घ्यावा लागेल आणि मग बिबट्याच्या ऐवजी तुमचा बंदोबस्त आम्हाला करावा लागेल.
जय श्रीराम.
काय झालं साहेब, एक मिनिट, 4 दिवस झालं मी रात्रीचं पाणी भरतोय. रात्रीचं 2 वाजेपर्यंत पाणी भरावं लागतं. पाणी भरणं काय रात्रीचं एवढं सोपं नाही. रात्रीची 10:45 लाईट येते, 3 वाजेपर्यंत भरायला लागतं, नवरा बायकून जायला लागतं, 2 बॅटऱ्या घ्यायला लागतं, एक काठी घ्यावं लागते. आणि अशा परिस्थितीमध्ये जर हल्ला झाला तर आम्ही करायचं काय? आमची बायका पोरं उघडा पडणार नाही का?
शेतकऱ्यांना रात्रीची लाईट देतात, लाजा वाटल्या पाहिजेत तुम्हाला. बिबट्या प्रवण क्षेत्र म्हणून हा भाग जाहीर करताय. गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया राज्यामधलाच भाग आहे. त्या ठिकाणी जर जंगली जनावरांपासून हल्ले होतात म्हणून दिवसा लाईट दिली जाते, मग हे राज्य सरकार या 4 तालुक्यात जो बिबट्या प्रवण क्षेत्र भाग आहे त्या ठिकाणी दिवसा लाईट का शेतकऱ्यांना दिली जात नाही? त्या गोष्टी तरी तुमच्या हातात आहेत की नाही? राज्य सरकारच्या हातात आहेत की नाही? मग ते तरी का करत नाही तुम्ही? आणि माणिकडोह सारखे केंद्र तुम्ही का उघडत नाही? त्या ठिकाणी बिबट्यांची संख्या, हे बिबटे त्या ठिकाणी जमा करा, त्यांची व्यवस्था तिथं करा. आणि नसबंदीसारखा उपाय का त्या ठिकाणी करत नाही? अरे अजून किती लोक मरायची वाट पाहताय तुम्ही? म्हणजे माणूस मेला तरी चालेल पण बिबटे जगले पाहिजेत, हा कुठला न्याय आहे? अरे राज्यकर्त्यांना कळणार कधी?
मी काय म्हणतो, यांना एखाद्या मोठ्या अभयारण्यात सोडायचं किंवा याचे आफ्रिकासारखे देश आहेत, आणखी असे देश आहेत की त्यांना बिबट्यांची गरज आहे. चीन ते बिबटे विकत मागतात, पण त्यांना त्यांना बिबटे त्यांना विकत दिले तर आपलं सुटका होईल त्याची.
अहो गोळ्या घालाय पाहिजे, कोणाला बिबटे विकत द्यायचे नाही, चंद्रावर नेऊन सोडा, इथं शूट करा बिबट्यांना, सगळा प्रश्न मिटून जाईल.
राज्य सरकारने 4 तालुके बिबट प्रवण क्षेत्र जाहीर करा आणि शेतकऱ्यांना दिवसा 3 फेज कनेक्शन द्या, अशी आमची मागणी आहे. आणि ही 8 दिवसामध्ये त्यांनी ना या गोष्टीचा फॉलोअप घ्यावा आणि आम्हाला दिवसा 3 फेज.
बिबट्या प्रवण क्षेत्र जाहीर झालेलं आहे, परंतु गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया या जिल्ह्यामध्ये जसं दिवसा लाईट दिली जाते तसंच या 4 तालुक्यापुरतं तरी करा. कमीत कमी इथली परिस्थिती तरी समजून घ्या. हे राज्य सरकारच्या हातामध्ये नाही का? मग का करत नाही राज्य सरकार? सगळे हरामखोर राजकारणी एकसारखे आहेत. राज्यातलं सरकार असो, केंद्रातलं असो आणि विरोधी पक्षातले सुद्धा, हे हरामखोर सुद्धा यांचा राजकारणासाठी मात्र गळ्यात गळे घालणार. हा इकडून तिकडं, तो इकडून तिकडं.
गेंड्याच्या कातडीचं सरकार आहे, गेंड्याच्या कातडीचं.
गेंड्याच्या कातडीने राजकारणच गलिच्छ झाले. यांना माणुसकी राहिलेली नाही. हे सगळे हरामखोर एकसारखे आहेत. त्याच्यामुळं केवळ माणुसकीच्या दृष्टीने तुम्ही याच्याकडे पाहणार आहे की नाही? केवळ आमचं फक्त मतं पाहिजे का तुम्हाला?
माणसांचे जीव जायला लागले तरी यांचं दुर्लक्ष होतंय.
हा,
आणि आता जे उमेदवार आहेत त्यांनी सुद्धा आहे ना यायला पाहिजे, भेट द्यायला पाहिजे. परवा लेंडे स्थळावर घटना घडली, अजितदादा इथं होते, ओतूरला सभेला होते, त्या ठिकाणी जायला पाहिजे होतं. म्हणजे तुम्ही सर्वसामान्यांसाठी यायला पाहिजे, तुम्ही यायला पाहिजे होतं.
का लोकांनी यांना मतदान करावं? का मतदान करावं यांना? तुम्ही त्या लायकीचे आहेत का?
नाही नाही, म्हणजे आजी दादांना मत पाहिजे.
टोकाची भाषा आम्हाला बोलावी लागते. तुम्ही अजून काय, आता अजून किती लोकांचा जीव घेणार? तुमच्या घरातलं कोणी गेलं म्हणजे मग तुम्हाला कळेल.
राज्याचे उपमुख्यमंत्री.
पाऊस चालू आहे.
आमच्या घरातली माणसं गेल्यावर मग कळतं का तुम्हाला?
नाही नाही, आजी दादांना मत पाहिजे जुन्नर तालुक्याची, आणि इथं महिले बिबट्याने हल्ला केला हे तुम्हाला दिसत नाही.
हा?